गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील गात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हा, गरमी वाढत चालली आहे. आता एक सकाळी सकाळी थंडी होती, पण आता नाही, आता थोडंसं गरमच व्हायला लागलं आहे. बघा आंबा बघताय का? त्याच झाडाचा आंबा आणला होता गट्टूने परवा, आपण जो खाल्ला ना त्याच झाडाचा होता. मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा मोहर आलेला पण दाखवला होता मी. तर त्याला आंबे पण आलेत, बरेच आंबे आलेत, तीस पस्तीस जास्त असते मला वाटतं, इथनं तीस पस्तीस दिसत आहेत. <laughs> मग गावी पण आता आंबे आले असतील ना, कैऱ्या विऱ्या. आता काय काय लोक आज निघतील गावी शिमग्यासाठी. हा, आपल्याला काय पुढच्या आठवड्यात जाता येणार नाही, बघू नंतर. आता डायरेक्ट सुट्टीतच जाऊया, <laughs> लाँग सुट्टी घेऊन जाऊया, कारण आता एक दोन दिवस, कारण आता परीक्षा पण आहेत ना, आणि खाडे करून जमणार नाही, त्यामुळे आता जाऊया. मी इथे चार अंडी घेतलेत आणि अंडी फोडले तिथे मस्तपैकी, त्याचा एकजीव करून घेतोय.
हां ठीक आहे चालेल. हं, ठेवा. हां तनू, दुकानातले पैसे घेऊन या पहिले.
आज आपल्याला ब्रेड ऑमलेट करायचं आहे मस्तपैकी छान ब्रेड ऑमलेट.
ते पाव घे दोन दोन ब्रेड आहे बघ, ते ठेवलं तिथे.
आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं असेल, पहिलेचे जे जे व्हिडिओ आहेत ना, त्यात इथे अरे अंधार का दिसतोय हा?
तनू ब्रेड घे ना. ते ते दोन आहे बघ, बॉक्स तिथं ठेवल्यात ना खाली.
तर इथे तव्यामध्ये तेल टाकलं आहे मस्तपैकी.
फ्लॅश चालू करा ना तुमचा. कुठे मोबाईल आहे फ्लॅश? हां कट करा तो व्हिडिओ.
अरे इथं दिसायला लागला, नको कशाला व्हिडिओ कट करा.
वेट कट, व्हिडिओ कट करा आणि नवीन व्हिडिओ बनवा परत.
हा इथे छान असं आता तुम्ही फे हे करून घेतलं, एकजीव करून घेतलं अंड्याचं. अंड्यामध्ये तिखट मीठ चवीनुसार सगळं घालून घेतलं आहे. आणि आता ब्रेड ऑमलेट, ते अमूलचे ब्रेड घेतलेत आम्ही, आमचेच. हां
अमूल आपली
अमूल आमची कंपनी नाही. ब्रेड घेतलेले आहेत मस्तपैकी, छान ब्रेड असतात.
आपण असं हाफ हाफ करून हे करूया का?
ई भाऊ कटलेस.
बघू ना हाफ
इथं असे बुडवायचे पटापट पटापट.
म्हणजे सोडायचे.
हा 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 मस्त आहे की इथे आता
तनु पैसे आणले दुकानातले?
असे तळून मस्त तळत आहेत. ए सोपा पदार्थ आहे, ब्रेड घ्यायचा, अंडी फोडायची मस्तपैकी. आता इथे बघा, बघा ब्रेड ऑमलेट तयार होतंय आपलं. मस्त. किती वेळ तळायचं याला, डीप फ्राय करायचं?
कळतं महिलांना, कळतं किती वेळ तळायचं.
अरे महिलांचं सोड, किती आम्हाला स्टँडर्ड टायमिंग सांग किती वेळ ठेवायचं.
एक सेकंद, दोन सेकंद.
पहिलं म्हणजे काही विषय असला ना की समीक्षा महिलांवर घेऊन येते
हा मग बरोबर, बायकांना कळतं किती वेळ तळायचं.
आणि पुरुषांना नाही कळत का? काय तू पण, अरे पुरुष सुद्धा शेफ असतात ग. पूर्वी लग्नाला, पूर्वी काय आता पण लग्न बिग्नाला बघितलं ना, गावच्या लग्न समारंभ असतात ना, तिथे पुरुष मंडळीच बा जास्त करून हे असतात, भट्टीवर असतात.
हम्म.
आमच्याकडे भट्टी बांधतात, तुमच्याकडे काय जेवण बनवायला वगैरे.
हां, त्यामुळे पुरुष स्त्री पुरुष तुम्ही म्हणता ना भेदभाव तुम्ही लोकच करताय, आम्ही करतच नाही भेदभाव.
हम्म.
हां, नाही, साधारणतः एक एका मिनिटात हे होतं, अर्धा मिनिट ना.
हम्म, अंडा बॉ अरे अरे सांडलं. अंडा बॉईल झालं की.
चला मंडळी, आमची स्त्री पुरुष स्त्री पुरुष समानतेवर झाली आहेत भांडणं, वादविवाद. <laughs> असं आता मस्त की बघा इथे हा चट झटकन होणारा नाश्त्याचा पदार्थ आहे हा. चला, सॉस बरोबर, चटणी बरोबर किंवा तुम्ही असाचही खाऊ शकता ना.
हम्म.
चला, ते मस्तपैकी आलेले आहेत तयार होऊन, नाही पटापट संपवले पण तुम्ही. आम्ही जसं सॉसवर आहे बघा, पटापट पटापट समीक्षाने आणून दिलं. इथे आम्ही शेजवान चटणी पण घेतली आहे, तुम्ही त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. आणि इथं टोमॅटो केचप आमचं संपला आहे, टोमॅटो केचप संपला आहे आता, ठीक आहे. मी काय मग असंच खातो, मला चटणी बिटणी नाही आवडत. काय वाटतं रे, छान वाटतं खायला? Thumbs up. Yes. चला या मंडळी ब्रेड ऑमलेट खायला. आता जेवायला बसलोय आपण इकडे मस्तपैकी. इथे अंड्याचं कालवण, छान अंडा राईस.
फोन येणार आहे, फोन येणार आहे. हम्म?
खूप दिवसांनी अंड्याचं कालवण झालं तयार, एकदम क्लिअरिटी बघा किती छान दिसते बघा.
हा मग.
आम्ही सगळे जेवायला बसले, गट्टू गेला शाळेत. मंडळी आता आपण आपलं ऑफिसचं काम करतो आणि इकडे समीक्षा निघाली आहे. <clears throat> कुठे निघाली समीक्षा, सांग तूच सांग.
हम्म. <laughs> जावळी महाबळेश्वरची पार्टी आहे, get together महिलांसाठी फक्त.
get together, महिलांसाठी गेट टुगेदर आहे. तिला बोललो मला घेऊन चल तर नाही.
नाही, तिथे मुलं पण अलाउड नाही. तर तुम्ही काय लहान मुलं बायकांची
म्हणजे असं आहे, पुरुषांसाठी काय पार्टी बिर्टी आहे की नाही यार?
करायची.
हां,
आमचं मंडळ आहे जावळी महाबळेश्वरचं, म्हणून महिलांसाठी पार्टी ठेवली छोटीशी.
अच्छा
त्याच्यानिमित्त महिला एकत्र येतात.
देवा, त्याच्या निमित्ताने माझ्या एकत्र, बरोबर आहे. आमच्या गावचं मंडळ आहे, त्याच्यामुळे गावचं म्हणजे आमच्या भागातलं कविना सोळशी कांदाटी या भागातलं सर्व महिलांचं
जावळी मोठं असं मंडळ आहे.
मोठं असं मंडळ आहे. आणि त्या मंडळातल्या बायका जमतात, हळदी कुंकू वगैरे करतात. अशा तिच्या मागच्या तिच्या चॅनलवर समीक्षा, मी समीक्षाच्या चॅनलवर तिचा व्हिडिओ पण आहे त्यांच्या कार्यक्रमांचा, बिशीचा वगैरे बरेचसे व्हिडिओ टाकते.
हो, टाकलाय.
आजचा व्हिडिओ पण कदाचित ती करेल तिकडे जाऊन असं मला वाटतंय.
<laughs>
आणि तो तिच्या चॅनलवर तुम्ही बघा जाऊन, मी लिंक देईन वाटल्यास त्याची ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नंतर तो जाऊन बघा. मग काय चाललं आहे बाबा मजा. आता काय पार्टी बिर्टी एन्जॉय बिन्जॉय करा.
थोडी तरी कधीतरी आम्हाला पण पाहिजे ना,
आमचं आपलं आहे ऑफिसचं काम, ऑफिस आणि मी.
आम्हाला पण पाहिजे ना कधीतरी एन्जॉय. नेहमी काय घरातली कामं करायची, एन्जॉय पाहिजे ना, मग तेच करायचं जाते आता.
देवा, बरोबर बरोबर बरोबर.
चला बाय बाय.
Bye bye.
<laughs>
चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. खूप झोप आली आहे त्याच्यामुळे आता काही जास्त <laughs> बोलत नाही. तर चला मंडळी, झोपतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी.